जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उत्राण अहिर हद्द येथील 200 विद्यार्थ्यांना महा NGO development असोसिएशनच्या राष्ट्रीय विद्यार्थी सुरक्षा योजनेअंतर्गत 1 लाख रुपयांचा अपघाती विमा कवच मोफत प्रदान करण्यात आला. ही उपक्रम शैली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एरंडोल तालुकाध्यक्ष श्री भागवत भिकन पाटील यांच्या सौजन्याने शिवकमल शैक्षणिक व सामाजिक संस्था यांच्या पुढाकारातून साकारण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष अमोल महाजन आणि संचालक विलास महाजन यांनी विशेष प्रयत्न करून विद्यार्थ्यांना संरक्षण कवच मिळवून दिलं. गावातील मान्यवरांच्या हस्ते विमा प्रमाणपत्रांचं औपचारिक वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सागर बियाणी होतं. यावेळी सरपंच आनंद धनगर, ग्रामपंचायत सदस्य जितेंद्र महाले, डॉक्टर मगन महाजन, राजू पवार, दत्तू पाटील, प्रकाश कुवर, गणेश चौधरी, अमोल पाटील, सोनू कोळी, लखन लोहारे यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व सदस्य, मुख्याध्यापक कैलास साळुंखे, अनिल पाटील, राजू पाटील, राजेश सोनवणे, युवराज वानखेडे, नितीन पाटील, भूषण पाटील, सर्व शिक्षक वृंद, पालक आणि ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री अमोल महाजन यांनी प्रास्ताविक केलं तर प्रकाश कुवर व डॉक्टर मगन महाजन यांनी मनोगत व्यक्त केलं. सूत्रसंचालन व आभार श्री राजेश सोनवणे यांनी मानले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या अपघाती सुरक्षिततेसाठी एक भक्कम आधार मिळाला असून गावकऱ्यांनी या सामाजिक कार्याचं मनपूर्वक स्वागत केलं. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी केवळ शिक्षण नव्हे तर सुरक्षा देखील महत्त्वाची आहे असा संदेश या कार्यक्रमातून श्री भागवत पाटील यांनी दिला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व विद्यार्थी यांनी सहकार्य केलं. सत्यमुख प्रतिनिधी अमोल महाजन, एरंडोल, जिल्हा जळगाव.
ज्यांच्या सहकार्याने, ज्यांच्या संकल्पनेतून आणि ज्यांच्यामुळे हा एक चांगला योग आणि चांगला सुंदर आणि देखणा असा कार्यक्रम या ठिकाणी घडून येत आहे, ते आपल्या एरंडोल पंचायत समितीचे माजी सदस्य, आपल्या उत्राण अहिरहद्द गावाचे माजी सरपंच आणि सामाजिक कार्यकर्ते आणि उद्याचे होणारे भावी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय भागवतदादा पाटील, आपल्या उत्राण अहिरहद्द गावाचे प्रथम नागरिक सरपंच आदरणीय आनंदाभाऊ धनगर, त्याचप्रमाणे आदरणीय डॉक्टर मगन महाजन, आदरणीय राजूदादा पवार, विलास भाऊ, त्याचप्रमाणे सरांनी थोडं लपून लपून सांगितलं की काहीतरी गोड बातमी मिळणार आहे 2-3-8 दिवसात.
किंवा त्यांचा सत्कार करण्याचा योग आपल्याला येणार आहे. पण मी थोडं डिटेल सांगतो. भागवत भाऊंच्या नेतृत्वात जे उतराण गुजर हद्दचे सरपंच होणार आहेत ते भावी सरपंच जितू भैया, दत्तू भाऊ, अमोल भाऊ, उपस्थित सर्व गणेश भाऊ, सर्व मान्यवर, आपल्या SMCचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, त्याचप्रमाणे शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि उपस्थित पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक शाळा ही एक चांगलं शिक्षण देत असते, परंतु चांगल्या आणि चांगल्या शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांची सुरक्षितता सुद्धा फार महत्त्वाची असते. एक 2-4-8 दिवसापूर्वी आम्ही भागवत भाऊंना भेटलो आणि त्यांना सांगितलं की सेंट्रल गव्हर्नमेंट ॲप्रो एक असा प्रोजेक्ट आहे की त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची काळजी घेतली जाते शिक्षणासोबत. तसं प्रत्येक विद्यार्थ्याचा विमा हा राजीव गांधी विमा योजनेअंतर्गत असतो, सरांना त्याबद्दल आयडिया असेल, परंतु सेंट्रल गव्हर्नमेंट ॲप्रो प्रोजेक्ट हा राष्ट्रीय विद्यार्थी सुरक्षा योजना आहे आणि त्याच्या अंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याला एक विमा सुरक्षा कवच मिळत असतं एक वर्षासाठी. जवळपास 1 लाखाचे विमा सुरक्षा कवच प्रत्येक विद्यार्थ्याला आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही भागवत माझ्या गावाच्या या शाळेमध्ये शिकणारे सर्व मुलं हे गोरगरिबांचे मुलं आहेत आणि त्या गोरगरिबांच्या मुलांचं, सर्व मुलांचं या योजनेचं पालकत्व मी स्वतः स्वीकारतो. म्हणजे जवळपास एका विद्यार्थ्यावर त्यांचा भरपूर खर्च होणार आहे. जवळपास आपली माझ्या माहितीप्रमाणे 187 पट आहे, 87 ना 181 पट आहे. तर 181 पट आहे, त्यामागे फार मोठा खर्च आदरणीय भागवत दादांनी या चिमुकल्यांसाठी उचललेला आहे. सर्वप्रथम मी त्यांचं आपल्या शाळेच्या गावाच्या वतीने आभार मानतो. आणि फक्त आपल्या उतराण अहिरद्द जिल्हा परिषद शाळेचंच नाही तर उर्दू शाळेचं, त्याचप्रमाणे माध्यमिक विद्यालय उतराण अहिरद्दचं सुद्धा पालकत्व ते स्वीकारणार आहेत. आणि त्यांनी सांगितलं की या गावामध्ये शिकणारा प्रत्येक मुलगा हा माझा मुलगा आहे, त्याच्या शिक्षणाची आणि सुरक्षिततेची, शिक्षणासोबतच सुरक्षिततेची जबाबदारी माझी आहे. त्यामुळे सर्व शाळांमध्ये ते ही योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक संरक्षण देण्याचं एक चांगलं काम ते करणार आहेत, एक आरोग्याची काळजी घेण्याचं मुलांचं चांगलं काम ते करणार आहेत. खरं तर त्यांचे मानावे तेवढे आभार या ठिकाणी अपुरे पडतील, कारण की असं कार्य जवळपास कुणीच करत नाही. असं नेतृत्व आपल्याला या ठिकाणी लाभलेलं आहे आणि एक कायम देणारं हे नेतृत्व आहे, कुठलीही अपेक्षा न करता कायम देणारं नेतृत्व आहे. मी बऱ्याचशा भागवत भाऊंबद्दल सांगत असतो बऱ्याचशा ठिकाणी की भागवत भाऊ जर घरून निघाले कपडे घालून तर ते स्वतःच्या अंगावरचे कपडे सुद्धा दुसऱ्याला देऊन येतील, ते संध्याकाळपर्यंत घरी परत येतील का नाही याची गॅरंटी नसते.
इतकं दातृत्व त्यांच्यात दाबून दाबून भरलेलं आहे. तर या योजनेअंतर्गत जर का विद्यार्थ्याचा अपघात झाला आणि दुर्दैवाने त्याचं जर का मृत्यू झाला तर 1 लाख रुपये त्याच्या पश्चात जे वारस आहेत त्यांना मिळणार आहेत. दुसरी गोष्ट, अपघातामध्ये कायमचं अपंगत्व आलं किंवा अर्ध अपंगत्व आलं तर नंतर एखाद्या वेळेस शॉर्ट सर्किटमध्ये पाय घसरून पडला विद्यार्थी, समजा हात फ्रॅक्चर झाला, दुर्दैवाने काही दुखापत झाली तर 10,000पर्यंतची मदत मिळणार आहे. फक्त ते त्याला अट अशी की ते दवाखान्यात 72 तास ॲडमिट असलं पाहिजे, 72 तासापेक्षा जास्त वेळ. अशा प्रकारचं ही पॉलिसी डिझाईन केलेली आहे आणि ही मदत शासनामार्फत मिळणार आहे. आणि हे जे विमाचं आहे म्हणजे याचा कालावधी जो आहे तो 1 वर्षासाठी आहे. ज्या दिवशी तुमचा विमा काढला जाईल त्या दिवसापासून तर पुढच्या वर्षाच्या त्या तारखेपर्यंत 24x7 ते लागू राहणार आहे. असं नाही की बस शाळेतच झालं पाहिजे, कुठेही झालं, दिवाळीच्या सुट्टीत मामाच्या गावाला झालं, आपल्या घरी झालं, कुठेही झालं तरी वर्षभरासाठी हे लागू राहणार आहे. आणि अशा पद्धतीचं एक चांगलं योजना पोहोचवण्यासाठी भागवत भाऊंच्या माध्यमातून आपण या ठिकाणी प्रयत्न करतोय. आपल्या शाळेत तो कार्यक्रम 15.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.